नमस्कार रसिक मित्र हो. Golden era of Hindi film music, Hindi film संगीताच्या सुवर्ण काळातील गाण्याच्या सिनेमाच्या आपण आठवणी करत आहोत. साठच्या दशकामध्ये साधारणतः स्पेसिफिकली अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर हे आमच्या कॉलेजचे वर्ष. या काळामध्ये लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचे अनेक सिनेमा आले होते. सगळे एक से एक बडकर गाण्याने गाजले सिनेमा हे सगळे. आणि या काळातले एल पीचं संगीत पुढील काळातील एल पी एल पीच्या संगीतापेक्षा खूप वेगळं, खूप मधुर, सॉफ्ट असा संगीत मधलं होतं. त्यामुळे ती गाणी आजही तेवढीच आवडतात सगळ्याला. तर आपण अशाच काही बेस्ट ऑफ एल पी सिक्स्टीजमधलं आपण काही सिनेमातल्या गाण्याच्या आठवणी करूया. एक सिनेमा आला होता मेरे हमदम मेरे दोस्त. धर्मेंद्र, शर्मिला टागोर, मुमताज हे कलाकार होते. गीतकार मजरूह सुलतानपुरी, संगीत लक्ष्मीकांत प्यारेलाल. यातली सगळीच गाणी गाजली होती, पण त्यातल्या त्यात या दोन गाण्याच्या आठवणी आपण करूया जे रफी साहेबांच्या आवाजातली आहे. खास रफी शौकीनांसाठी. छलकाए जाम आइए आपकी आँखों के नाम, होठों के नाम, छलकाए जाम आइए आपकी आँखों के नाम, होठों के नाम, छलकाए जाम. आणि दुसरं एक गमगीन गाणं रफी साहेबांच्या आवाजात, पडद्यावर धर्मेंद्र आणि पहिल्या गाणा गाण्यामध्ये धर्मेंद्र आणि शर्मिला टागोर हे कलाकार दिसले होते. हुई शाम उनका ख्याल आ गया, हुई शाम उनका ख्याल आ गया, वही जिंदगी का सवाल आ गया, हुई शाम उनका ख्याल आ गया. मेरे हमदम मेरे दोस्त धर्मेंद्र हिरो होता. पुढचाही पिक्चर हिरो धर्मेंद्रच आहे. हिरो धर्मेंद्रची कारकीर्दसुद्धा याच दरम्यानमध्ये अगदी टॉपला चालली होती. पिक्चरचं नाव आहे इज्जत. यामध्ये धर्मेंद्रचा डबल रोल होता. जयललिता आणि तनुजा या दोन नायिका त्यांच्या या सिनेमात होत्या. या स गीतकार साहिर लुधियानवी होते. स एल पीचं या चित्रपटात ही सगळी गाणी गाजलेली आहे. तर यातलं रफी साहेबांच्या आवाजातलं हे सोलो, क्या मिलिए ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, क्या मिलिए ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आए असली सूरत छुपी रहे, क्या मिलिए ऐसे लोगों से. आणि दुसरं लताजी आणि रफी साहेबांच्या आवाजातलं एक एव्हरग्रीन सदाबहार रोमॅन्टिक ड्युएट गीत आहे. ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें, ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें, तसव्वुर में कोई बसता नहीं, हम क्या करें, तुम ही कह दो अब ऐ जाने वफा, हम क्या करें, ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें. यानंतरचा सिनेमा हिरो पुन्हा धर्मेंद्र, पण नायिका आहे आशा पारेख. यातले सगळे गाणे गाजले. एक म्युझिकल हिट लक्ष्मीकांत प्यारेलालने दिलं या काळामध्ये. यामध्ये रफी साहेबांच्या आवाजातलं हे गाणं, पडद्यावर धर्मेंद्र. किसी ने कहा है मेरे दोस्तों, किसी ने कहा है मेरे दोस्तों, बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत कहो, किसी ने कहा है मेरे दोस्तों, बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत कहो. आणि दुसरं ड्युएट सॉन्ग आहे महेंद्र कपूर आणि लताजींच्या आवाजातलं. साथिया नहीं जाना के दिल ना लगे, साथिया नहीं जाना के जी ना लगे, मौसम है सुहाना के जी ना लगे, साथिया नहीं जाना के जीना लगे. चुकीची दुरुस्ती हे ड्युएट रफी साहेब आणि लताजी यांच्या आवाजातलं आहे. आधीचा उल्लेख चुकीचा झाला महेंद्र कपूर यांचा म्हणून, पण हे गीत आहे लताजी आणि रफी साहेबांच्या आवाजातलं. यानंतरचं धरती कहे पुकार के, गीतकार मजरूह सुलतानपुरी आणि संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. यामध्ये जितेंद्र नंदा ही जोडी होती. या जोडीचे बरेच सिनेमा या काळामध्ये आलेले आहेत. तर या धरती कहे पुकार केमध्ये जितेंद्र, नंदा आणि संजीव कुमार यांचे पण रोल होते. यातलं मुकेशच्या आवाजातलं हे गीत आजही लोकप्रिय आहे. खुशी की वो रात आ गई, कोई गीत जगने दो, गाओ रे झूम झूम के, नाचो रे झूम झूम के. आणि याच्यानंतरचं धरती कहे पुकार केमधलं मुकेश आणि लताजींच्या आवाजातलं हे ड्युएट सॉन्ग रोमॅन्टिक, जे हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ ए हजूर, जे हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ ए हजूर. आणि इंतकाम, साधना आणि संजय खान यांच्या भूमिका होत्या, अशोक कुमार होते. यातले गाणे सगळेच गाजले. यातल्या या दोन गाण्याची आठवण करू. लता मंगेशकर आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हम तुम्हारे लिए तुम हमारे लिए, हम तुम्हारे लिए तुम हमारे लिए, फिर ज़माने का क्या है हमारा न हो, हम तुम्हारे लिए तुम हमारे लिए. आणि इंतकाममधलंच दुसरं दर्दभरे गमगीन गीत पडद्यावर संजय खान आणि आवाजात रफी साहेबांच्या, जो उनकी तमन्ना है बर्बाद हो जा, तो ए दिल मोहब्बत की किस्मत बना दे, जो उनकी तमन्ना है बर्बाद हो जा. आणि नंतर अंजाना, राजेंद्र कुमार आणि बबिता ही रोमॅन्टिक जोडी या सिनेमात होती. यातले दोन युगलगीत आजही लोकप्रिय आहेत. पहिलं लताजी आणि रफी साहेबांच्या आवाजातलं रिमझिम के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में रिमझिम के गीत सावन गाए. आणि दुसरं युगलगीत आहे रफी साहेब आणि सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातलं. पडद्यावर राजेंद्र कुमार आणि बबिता ही जोडी आहे. के जान चली जाए जिया नहीं जाए, जिया जाए तो फिर जिया नहीं जाए, के जान चली जाए जिया नहीं जाए. आणि या दशकातला एल एल पीच्या संगीताने गाजलेला superhit romantic picture family drama दो रास्ते, राजेश खन्ना, मुमताज, प्रेम चोप्रा, बिंदू आणि बलराज सहानी, कामिनी कौशल या सगळ्यांच्या भूमिका होत्या. आणि हा गा पिक्चर याच्यातली गाणी आजही एकदम टॉप लोकप्रिय आहेत. यातलं हे गीत, ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी. आणि दुसरं, छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई, दिल ने दिल को पुकारा मुलाकात हो गई, ओ दिल ने दिल को पुकारा मुलाकात हो गई. तर असं हे साठच्या दशकातलं एल पीच्या गाण्याने गाजलेलं काळ होता हा सुवर्ण काळातील. आज काही गाण्यांच्या आठवणी केल्या. पुढच्या एपिसोडमध्ये आणखीन काही या पुढच्या काळातली एल पीची बेस्ट गाण्याच्या आठवणी आपण करूया. स्वर शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, मित्रमंडळींनाही शेअर करा. स्वर शुभेच्छा.